मी सर्वांना हे सांगू इच्छितो की जे पण राहिलेलं आहे, इथे जवळपास 80 शहीद फॅमिली उपस्थित आहे. जवळपास आमचे अभिलेखावर 170 शहीद फॅमिली आहे. तर तुम्ही सर्वांना प्रेरित करा आणि सर्वांना ते मेसेज पोहोचवा की हे ॲटलिस्ट ते कार्ड बनवून ठेवतील आणि सर्व overall treatment right from admission till discharge is going to be cashless आणि तुम्हाला औषधीची पण सुविधा त्यांनी देणार आहे.